गेले काही दिवस दमदार बरसलेल्या पावसामुळे पुणेकरांची वर्षभराची पाणी चिंता मिटलेली आहे. पुण्याच्या चारही धरणं ही 97% भरलेली आहेत. खडकवासला धरण साखळीतील चार धरणांमध्ये एकूण 27.82 टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. हा पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 1 टक्क्यानं कमी आहे. मात्र पुणेकरांसाठी दिलासादायक बातमी, कारण पुणेकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटलेली आहे. दरम्यान कुठल्या धरणामध्ये किती पाणीसाठा आहे पाहूया. खडकवासलामध्ये 1.45 टीएमसी पाणीसाठा आहे, तर पानशेत धरणामध्ये 10.24 टीएमसी, वरसगावमध्ये 12.42 टीएमसी, तर टेमघर धरणामध्ये 3.71 टीएमसी जलसाठा उपलब्ध आहे.
Zee 24 Taas.